पाण्यातील ऑक्सिजन कमी होणे ही पाण्यामध्ये असलेल्या वेलींची, झाडांची अतिशय कॉमन अशी समस्या आहे की पाण्यामधला ऑक्सिजन कमी होणे. पाण्यामध्ये असलेल्या वेलींचं पाणी बदलणे पूर्णपणे विसरणे हे अतिशय कॉमन गोष्ट आहे. कितीही गार्डनरमध्ये एक्सपर्ट असेल किंवा कितीही त्याला गार्डनिंगचा अनुभव असेल तरी सुद्धा काही कारणास्तव आपण त्याचं पाणी बदलणं विसरून जातो. आठवडा आठवडाभर आपण जर पाणी बदललं नाही तर हे सगळं पाणी शिळं व्हायला लागतं. जेव्हा पाणी शिळं होतं तेव्हा त्याच्यामधला ऑक्सिजन लेवल हा कमी होऊन जातो. ऑक्सिजन लेवल कमी झाला की त्या झाडाच्या मुळांना हवा मिळत नाही, ते ऑक्सिजन ओढू शकत नाही आणि त्यामुळेच झाडांच्या वेलीचे जे पानं असतात ही सगळी पूर्णपणे पिवळी पडायला लागतात आणि इथूनच समस्या सुरुवात होऊन जाते. यावर उपाय म्हणजे 7 दिवसातून एकदा आपल्याला पाणी बदलायचं आहे. ज्या भांड्यामध्ये, ज्या पाण्यामध्ये आपण त्याला ठेवतो आहे ते पॉट सुद्धा, ती काचेची बॉटल असेल किंवा ती बरणी असेल, ती बरणी सुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला धुवायची.